श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक दोन दिवसांवर येऊन ठेपली. त्यानिमित्तानं काँग्रेसचे नेते आणि कुकडी सहकारी कारखान्याचे संचालक सुभाष डांगे यांनी काँग्रेसला घरचा आहेर दिला.
सुभाष डांगे यांनी सांगितले की मी व माझे कुटुंब काँग्रेसचे स्वर्गवासी बाळासाहेब विखे यांचे निष्ठावान असून श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीत सुरुवातीला माझा मुलगा राजेश डांगे यांना पक्षातून उमेदवारी देतो म्हणून दिलेला शब्द पक्षश्रेष्ठांनी फिरविला व पक्षांतर्गत असलेल्या गटबाजीमुळे प्रभाग क्रमांक चार मधून उमेदवारी नाकारली. त्यामुळे माझा मुलगा राजेश हा प्रभाग क्रमांक चार मध्ये गॅस सिलेंडर चिन्हावर अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे. राजेश डांगे हा गेल्या तीन वर्षापासून राष्ट्रीय नगरसभा आंदोलनाच्या माध्यमातून प्रभागातील तसेच शहरातील नागरिकांच्या समस्यांचा पाठपुरावा करत आहे. तसेच त्यांनी आतापर्यंत प्रभागात विविध कामे केली असून निवडून आल्यानंतर तो नगरपालिकेत पारदर्शी काम करेल. त्याचा कारभार नागरिकांना पटला नाही तर मी स्वतः माझा मुलगा राजेश याचा राजीनामा घेईल असे सुभाष डांगे यांनी सांगत राजेश यांना मतदान करून प्रभाग क्रमांक चार मधून जास्त मतांनी निवडून आणावे असे आवाहन त्यांनी यावेळेस केले.
श्रीगोंदा नगरपालिका दोन हजार एकोणीसशे तेवीस या पाच वर्षाच्या काळाकरता दिनांक सत्तावीस एक एक रोजी नगरपालिकेची निवडणूक आहे. त्यानिमित्तानं बंधू आणि भगिनींनो, मी आपणाशी संपर्क साधत आहे. वार्ड क्रमांक चार मध्ये माझा मुलगा राजेश सुभाष डांगे हा अपक्ष उमेदवारी करीत आहे. त्याचा इतिहास मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण गेले तीन वर्षापासून माझा मुलगा नगरपालिकेच्या भ्रष्टाचारी कारभारासंबंधात आणि नगरपालिकेच्या निमित्तानं विविध सुविधा निर्माण व्हाव्यात यासाठी अत्यंत सातत्याने प्रयत्न करत आहे. नगरसभा आंदोलनाचा अध्यक्ष या नात्याने गेले तीन वर्षात त्यांनी शासनाला, नगरपालिकेला, विविध संघटनाला अनेक निवेदनं देऊन आंदोलन करून शहरात वातावरण निर्मित केले आहे. आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्तानं त्याला निवडणूक लढवण्याची इच्छा त्याने प्रदर्शित केल्यामुळं मी आपल्याला सांगू इच्छितो की मी गेले तीस वर्षापासून काँग्रेस पक्षाचा पाईक म्हणून काम करीत आहे. मी माझ्या मुलाला सांगितलं की आपल्याला काँग्रेस पक्षाचं तिकीट निश्चितपणे मिळेल. माझं दैवत बाळासाहेब विखे पाटील यांचे चिरंजीव राधाकृष्ण, शालिनीताई आणि डॉक्टर सुजय विखे हे आपल्याला काँग्रेसचं तिकीट निश्चितपणे मिळवून देतील हे सांगत असताना मी माझ्या मुलानं तुम्हाला तिकीट मिळेल याची ग्वाही देण्याचा प्रयत्न केला. ज्या दिवशी निवडणुकीचं अ आणि ब फॉर्म देण्याचं केंद्रीय
निरीक्षक.
निरीक्षक श्री देशमुख साहेबांच्या समोर चर्चा झाली, त्यावेळेला तालुक्यातील काँग्रेस श्रेष्ठींनी सांगितलं की तुम्हाला आम्ही ब फॉर्म देतोय सध्या. त्याचं कारण असं आहे की जे प्रभागाचे तुकाराम दरेकर आपल्याकडून पलीकडे गेलेत त्यांच्यावर वाच राहावा, चेक राहावा, त्यांनी त्याची उमेदवारी मागे घ्यावी म्हणून सध्याचे न नगराध्यक्ष मनोहर पोटेची उमेदवारी आपण नंबर एकला देऊ आणि ज्या दिवशी अर्ज मागं घ्यायचा त्या दिवशी मनोहर पोटेची आम्ही उमेदवारी मागं घेऊ. हे होत असताना सगळ्या सृष्टींनी मला सांगितलं की तुमची उमेदवारी फायनल आहे, त्याची तुम्ही चर्चा करू नका बाहेर. आणि ज्या दिवशी अ आणि ब फॉर्म भरला गेला त्या दिवशी जिल्ह्याच्या निरीक्षकासमोर, तालुक्याच्या निरीक्षक देशमुख साहेबासमोर या तालुक्याच्या नेते मंडळींनी सांगितलं की तुमची उमेदवारी फायनल आहे, मी आता प्रचाराला लागलो. आणि ते निमित्त करून मी प्रचाराला लागलो. आणि ज्या दिवशी माघार घ्यायची वेळ आली त्यावेळी सगळी काँग्रेसची मंडळी साडे अकरा वाजता माझ्या घरी आली आणि चर्चा करू लागली. मी त्यांना सांगितलं, सुभाष डांगेचे वडील भाऊसाहेब डांगे यांनी राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात कधीही आर्थिक तडजोड केली नाही. देशाच्या ओरिएंटल विमा कंपनीचा मी देशाचा संचालक होतो. माझे नेते कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील म्हणून त्यांच्या ठिकाणी नेमलो होतो. मी तालुक्याच्या भूविक बँकेचा, भूविकास बँकेचा तालुक्याचा संचालक सर्व गावातून निवडून गेलो होतो. मी कुकडी कारखान्याचा संचालक देखील आहे. मी राजकीय जीवनात कधीही भ्रष्टाचार.
N T V news Marathi, Shrigonda, Ahmednagar.